मित्रांनो, आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाला वंदन करत आहोत. हा सण म्हणजे भक्ती नाही तर आपल्या संस्कृतीचं, परंपरेचं आणि एकतेचं प्रतीक आहे. जर मित्रांनो इतिहासात बघायचं म्हणलं तर गणेश उत्सवाची सुरुवात कोणी केली? तर गणेश उत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळक यांनी केली. कारण समाज एकत्र यावा, लोकांमध्ये ऐक्य वाढावं यासाठी केली होती. तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक गल्लीत, प्रत्येक गावात, प्रत्येक घरात बाप्पाचं आगमन होतं. आणि ह्या भागातला भक्तिभाव म्हणजे गणपती हा विघ्नहर्ता, अडचणी दूर करणारा. कोणत्याही कामाची सुरुवात आपण श्री गणेशानेच करतो. जसं की लहान मुलं बाप्पाच्या मूर्तीसोबत खेळतात, तर मोठे बाप्पाकडे प्रार्थना मागतात. म्हणजे प्रार्थना करताना डोळ्यातून अश्रू गळतात. हा सण म्हणजे भक्ती आणि आनंदाचं सुंदर मिश्रण आहे. आणि मित्रांनो, आता या उत्सवाचे रंग जर सांगायचं म्हटलं तर आरास, सजावट, फुलांची सुगंधी तोरण, ढोल ताशांचा गजर आणि गणपती बाप्पांच्या जयघोषाने वातावरण भारावून जातं. हा उत्सव प्रत्येकाच्या मनात नवी ऊर्जा भरतो. आणि मित्रांनो, या आनंदाच्या सणात आपण विसरू नये पर्यावरणाची काळजी. बाप्पा मूर्ती शक्यतो शाडूची घ्यावी, प्लास्टिक टाळावं आणि निसर्गाला पाणी पोहोचणार नाही याची खबरदारी घ्यावी. खरा उत्सव म्हणजे निसर्गाची एक रूप होऊन आनंदाने साजरा करणं. चला तर मग आपण सारे मिळून बाप्पाला प्रार्थना करू, आपल्या घरघरात सुख शांती नांदो, आयुष्यातील विघ्न दूर होत आणि महाराष्ट्राचा हा गणेशोत्सव जगभरात असाच आनंदाने झळकत राहो. तर भेटतो मित्रांनो तुम्हाला मी अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.